आणि या मिरचीमध्ये काळ्या रंगाची जी मिरची आहे ही तिखट खूप आहे. हे मध्यम जी हॉट आहे त्याच्यापेक्षा 5 पट हॉटनेस असणारी ही चिली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तिखटपणा, आणि हा तिखटपणा ह्याच्यामध्ये जास्त आहे. ही वाळली तरी त्याची तिखटपणा वाळलेल्या मिरचीत पण जास्त राहणारच आहे. म्हणजे ज्यावेळी लाल हे पक्व होईल त्यावेळी ही पण लालच होणार आहे, ही काळी राहणार नाही. त्याला विशेष आकाराचं पॅकिंग करून जर ह्याला ब्रँडिंग केलं की हे तिखट मिरचीचा काउंट इतका आहे, अशा पद्धतीने जर ब्रँडिंग केलं तर निश्चित त्यांना वेगळा भाव मिळू शकेल. नॉर्मल मिरचीपेक्षा 10 ते 20% आपल्याला निश्चित उत्पादन चांगलं मिळेल आणि कीड रोगाला कमी बळ पडत असल्यामुळं त्याचा औषधाचा खर्च कमी होईल. हे एक हायब्रिड वाणच आहे, पण हा इतर वाणांपेक्षा तिखटपणा ह्याच्यामध्ये जास्त आहे. म्हणजे मध्यम तिखट जी मिरची असते त्याच्यामध्ये जर आपण त्याचा हॉटनेस काउंट बघितला तर तो साधारणपणे 8 ते 10 हजार असतो. आणि या मिरचीमध्ये काळ्या रंगाची जी मिरची आहे ही तिखट खूप आहे. याच्यामध्ये 45 ते 50 हजार काउंट आहे. SHU जर बघितला त्याचा तर 45 ते 50 हजार इतका येतो. म्हणजे मध्यम जी हॉट आहे त्याच्यापेक्षा 5 पट हॉटनेस असणारी ही चिली आहे. आणि जगातली सगळ्यात जास्त तिखट मिरची म्हणतो ती भूत जलोकिया, त्याच्या 50% तिखटपणा ह्याच्यामध्ये आहे. म्हणजे इतर ज्या नॉर्मली जरी आपण हॉट मिरच्या म्हणल्या तर त्या साधारणपणे 30 ते 35 हजार काउंट येतो, याचा 45 ते 50 हजार इतका हॉट काउंट आहे. त्यामुळे ही मिरची मार्केटमध्ये जास्त टिकून राहील. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, तिच्या शेजारचे जर तुम्ही 3-4 वाण पाहिले तर त्याचे पानाचा जो कलर आहे तो फिकट हिरव्या रंगाचा आहे. याचा जो फांद्याचा साधारणपणे जर कलर बघितला तर तो काळपट आहे आणि पानं डार्क हिरवे आहेत. याचा फायदा असा होतो की याच्यामध्ये क्लोरोफिल कंटेंट जास्त येते. आणि सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट आहे की हा वाण क्लोरोफिल चांगला असल्यामुळं ज्यावेळी टेम्परेचर वाढतं, म्हणजे उन्हाळा वाढतो, त्या उन्हामध्ये पण ही व्हरायटी तग धरून राहते. इतर वाणामध्ये त्याच्यामध्ये कीड रोगीचा अटॅक पण जास्त होऊ शकतो, कारण जेवढं टेम्परेचर वाढेल तेवढं त्याच्यावर कीड रोगाला ती जास्त बळी पडते. ही मिरची त्या मानाने त्या रोगांना बळी पडत नाही, कारण ती टेम्परेचरमध्ये तग धरून ठेवते. तर असे हे 2-3 वैशिष्ट्ये त्या वाणाचे आहेत. त्याच्यामध्ये उत्पादकता बी चांगली आहे, म्हणजे मिरच्या लागण्याचं प्रमाण पण नॉर्मल मिरची इतकं आहे. त्यामुळं मार्केटमध्ये ह्याचा टिकाव जास्तीत नक्कीच लागणार आहे. आपण लाल किंवा पिवळ्या रंगाच्या मिरच्या ह्या पॉलिहाऊसमध्ये लावतो, पण ज्यावेळी तिखट मिरचीचा विचार करतो त्यावेळी तिखट मिरचीमध्ये हिरवी हीच आपल्याला असते ज्यावेळी आपण भाजीला वापरतो. तर ही काळ्या रंगाची जी मिरची आहे ती तिखटपणा जास्त आहे निश्चितच. कारण मी तेच सांगितलं की ही मिरची रोगाला किडीला बळी पडत नाही, टेम्परेचरला तग धरून राहते. म्हणजे आपल्याला सीझन पण आपण एक्सटेंड करू शकतो, जास्त दिवस ती टिकू शकते. आणि मार्केटमध्ये ज्यावेळी विकायला जातील त्यावेळी घेणारा जो ग्राहक आहे तो तिखटपणा पाहून घेतो. कलर हा आपल्यासाठी काही महत्त्वाचा विषय नसतो, सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तिखटपणा, आणि हा तिखटपणा ह्याच्यामध्ये जास्त आहे. ही वाळली तरी त्याची तिखटपणा वाळलेल्या मिरचीत पण जास्त राहणारच आहे. म्हणजे ज्यावेळी लाल होईल ती त्यावेळी पण तो तिखटच राहणार आहे. त्यासाठी मार्केटमध्ये याला जास्तच पसंती राहणार आहे. ज्यावेळी लाल हे पक्व होईल त्यावेळी हे पण लालच होणार आहे, ही काळी राहणार नाही. अजून तर आपल्या ह्याच्यामध्ये तसं प्रकार नाही आहे. खरं विशेष बाजारपेठ म्हणलं तर चेरी टोमॅटो असेल किंवा एक्झॉटिक व्हेजिटेबल म्हणतो आपण ज्याला, परदेशी भाजीपाला, ते त्यासाठी स्पेशल मार्केट आहे. यासाठी आता हे मार्केटमध्ये नवीन आहे, हळूहळू कदाचित त्यालाही मार्केट डेव्हलप होईल. परंतु जे स्वतः विक्री करतात त्यांनी जर त्याला विशेष आकाराचं पॅकिंग करून जर ह्याला ब्रँडिंग केलं की हे तिखट मिरचीचा काउंट इतका आहे, अशा पद्धतीने जर ब्रँडिंग केलं तर निश्चित त्यांना वेगळा भाव मिळू शकेल. तर त्यासाठी विशेष प्रयत्न त्या विक्रेत्यांना करावे लागतील. काळ्या रंगाची मिरची जी आपण नॉर्मल मिरची इतकीच आपण उत्पादन येणार आहे. खरं तर कदाचित एक महिना त्याचा एक्सटेंड पण पिरियड होईल. म्हणजे नॉर्मल मिरचीपेक्षा 10 ते 20% आपल्याला निश्चित उत्पादन चांगलं मिळेल आणि कीड रोगाला कमी बळ पडत असल्यामुळं त्याचा औषधाचा खर्च कमी होईल.
ओके.